नमस्कार मित्रांनो, इन्व्हेस्टॉक्सच्या स्पेशल व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आम्ही जो रिसेंटली प्रिसिजन कॅमशाफ्टचा आपल्या फ्री टेलिग्राम ग्रुपवरती कॉल दिला होता, त्यामध्ये कशा पद्धतीने मोमेंटम आला आणि हा पर्टिक्युलर कॉल आम्ही कुठल्या बेसिसवरती दिला होता, नेमकं आम्ही काय अनालाइज केलं होतं त्याबद्दलचा हा व्हिडिओ आहे. त्याचसोबत मी तुम्हाला असे 3 काउंटर्स सांगणार आहे ज्या काउंटर्समध्ये या पर्टिक्युलर प्रिसिजन कॅमशाफ्टमध्ये जशी मोमेंटम आलेला आहे तशाच पद्धतीचं मोमेंटम येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण प्रिसिजन कॅमशाफ्टमध्ये आम्ही काय अनालाइज करून हा पर्टिक्युलर ट्रेड दिला होता त्याच्याबद्दलचं एक डिटेल एक्सप्लेनेशन मी आता या ठिकाणी तुम्हाला देतो. आता जर का आपण या ठिकाणी प्रिसिजन कॅमशाफ्टचा डेली चार्ट जर का नीट बघितला तर आम्ही साधारणपणे 8 ऑगस्टला या ठिकाणी साधारणपणे 190 रुपयाच्या आसपास या ठिकाणी बाईंग रेकमेंडेशन दिलं होतं आणि आजच्या दिवशी त्यांना जवळपास 251 ते 252 रुपयाच्या आसपास हाय केलेलं आहे. म्हणजे केवळ 15 दिवसामध्ये प्रिसिजन कॅमशाफ्टमध्ये 30%चा एक अपसाईड मोमेंटम आपल्याला पाहायला मिळालेला आहे. तर हा एक एक्सप्लोजिव्ह मोमेंटम आपण पाहिलेला आहे. परंतु त्याच्या आधी जर का आपण नीट बघितलं या पर्टिक्युलर प्रिसिजन कॅमशाफ्टच्या या शेअरला आपण जर का नीट प्रॉपरली अनालाइज जर का केलं तर आपल्या असं लक्षात येईल की साधारणपणे मार्च 2023 पासून हा केवळ 80-85 रुपयाला हा स्टॉक होता. त्या 80-85 पासून हा जवळपास 320 रुपयापर्यंत अपसाईड मोमेंटम त्यानं हार्डली 6 महिन्यामध्ये दाखवलेला होता. एक मेजर मॅसिव्ह बुलिश मोमेंटम त्यांना दाखवलेला होता. त्यानंतर या पर्टिक्युलर मोमेंटमला या ठिकाणी खीळ बसला आणि या ठिकाणी पुन्हा एक आपल्याला या ठिकाणी डाव थेरीच्या अनुसार एक लोअर हायज अँड लोअर लोचं स्ट्रक्चर पाहायला मिळालं. म्हणजे हा एक या ठिकाणी फर्स्ट असा एक इम्पल्सिव्ह बुलिश मोमेंटम पाहायला मिळाला. त्याच्यानंतर या ठिकाणी करेक्शन आपल्याला पाहायला मिळाली. आता या ठिकाणी जर का आपण फिबोनासी रिट्रेसमेंट जर का ड्रॉ केली तर या ठिकाणी आपण फिबोनासी या पर्टिक्युलर स्विंग लो पासून ते जो एक रिसेंट हाय बनलेला होता म्हणजे साधारणपणे सप्टेंबर 23 पर्यंतचा, तिथंपर्यंत जर का ड्रॉ केली तर आपल्या असं लक्षात येईल की या पर्टिक्युलर काउंटरने 61%ला या ठिकाणी कंटिन्युअसली आपल्याला सपोर्ट घेतलेला दिसत. या ठिकाणी सर्वप्रथम एक हाय बनला, त्याच्यानंतर फर्स्ट टाइम या ठिकाणी 61% पर्यंत तो करेक्ट झाला. हा पहिला या ठिकाणी त्यानं सपोर्ट घेतला, त्यानंतर हा पुन्हा वरती गेला, त्यानंतर पुन्हा या ठिकाणी आला, हा सेकंड टाइम त्यानं सपोर्ट घेतला, त्यानंतर परत वरती गेला, थर्ड टाइम त्यानं सपोर्ट घेतला आणि हा पर्टिक्युलर स्टॉक या रेंजमध्ये कंटिन्युअसली ट्रेड होत होता. या पर्टिक्युलर काउंटरचा अभ्यास केल्यानंतर आमच्या असं लक्षात आलं होतं, प्लस या पर्टिक्युलर स्टॉकचे काही क्वार्टरली रिझल्ट देखील जाहीर होणार होते. त्यामुळे आम्ही साधारणपणे 8 ऑगस्टला या स्टॉकला साधारणपणे 61%च्या खालती, म्हणजे हा जो काही 61%चा जो लेवल होता तो साधारणपणे 176, 175च्या आसपास होता. त्याच्या खालती आम्ही 10 रुपये स्टॉप लॉस कन्सिडर केला आणि या ठिकाणी आम्ही बाईंग रेकमेंडेशन दिलं. पर्सनल देखील आम्ही हा पर्टिक्युलर काउंटरमध्ये ट्रेडिंग केलेलं होतं. तर या पर्टिक्युलर स्टॉकमध्ये एक जबरदस्त बुलिश मोमेंटम त्याच्या क्वार्टरली रिझल्ट नंतर आपल्याला पाहायला मिळतो आहे. तर आता ओव्हरऑल जर का बघितलं तर 61% पासून हा पर्टिक्युलर काउंटर बाउन्स झालेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये आता या ठिकाणी आम्ही शॉर्ट टर्मचे आमचे जे काही स्विंग ट्रेड्स होते या ठिकाणी आम्ही प्रॉफिट बुक केलेला आहे. बऱ्यापैकी या ठिकाणी पोझिशन आमच्या या एक्झिट केलेल्या आहेत. परंतु जे काही आम्ही स्टॉक्स किंवा जे काही आम्ही अमाऊंट लॉंग टर्म पर्स्पेक्टिव्ह यामध्ये पर्टिक्युलर गुंतवून ठेवलेली आहे, तर ते आम्ही या ठिकाणी ही पोझिशन आमची ही होल्ड असणार आहे. त्याचं कारण असं आहे की हा 61%पासून बाउन्स झालेला आहे आणि हा या ठिकाणी हा जो रिसेंट त्यानं स्विंग हाय केला होता, लाईफ टाईम हाय जो केला होता अराउंड 320च्या आसपास, तर त्या 320 रुपयाच्या आसपास हा या ठिकाणी अपसाईड मोमेंटम आता देताना आपल्याला दिसू शकतो. आणि जर का आपण ओव्हरऑल जर का या पर्टिक्युलर काउंटरला नीट अभ्यास जर का केला तर आपल्या असं लक्षात येईल, जर का आपण याचा ऑल टाईम जर का डाटा बघितला तर या पर्टिक्युलर स्टॉकमध्ये आत्ता अलीकडच्या काळामध्ये एक चांगल्या पद्धतीने बुलिश मोमेंटम पाहायला मिळतो. म्हणजे या ठिकाणी बघितलं तर फर्स्ट या ठिकाणी एक अपसाईड मोमेंटम आला, ही एक इम्पल्सिव्ह बुलिश रॅली आली होती. त्यानंतर या ठिकाणी एक सेकंडरी ट्रेंड बेरिश रॅली आपण या ठिकाणी पाहिली, म्हणजे हा एक करेक्शन होते, एक सेकंडरी ट्रेंड होता. त्यानंतर पुन्हा एक इम्पल्सिव्ह बुलिश मोमेंटम पाहिला, त्यानंतर एक आपण या ठिकाणी रिसेंटली ही एक सेकंडरी ट्रेंड आपण या ठिकाणी पाहतो आणि आता या ठिकाणी पुन्हा एक इम्पल्सिव्ह ट्रेंड आपल्याला या ठिकाणी येताना दिसतोय. जर का आपण पाहिलं एलियट वेव्ह अनालिसिस प्रमाणे किंवा ओव्हरऑल डाव थेरीचे प्रिन्सिपल जर का आपण अप्लाय केले तर या पर्टिक्युलर काउंटरमध्ये हा जो 320चा त्यांना जो हाय केलेला आहे हा देखील वरच्या साईडला ब्रेक करण्याचा पोटेन्शियल आहे आणि हा या ठिकाणी आपल्याला 400 प्लसच्या लेवल्स देखील येणाऱ्या काळामध्ये दाखवू शकतो. आता हा इमिजिएटली लगेचच होईल, 4-6 महिन्यामध्ये होईल अशातला भाग नाही, परंतु येणाऱ्या काळामध्ये साधारणपणे वर्ष 2 वर्षामध्ये प्रिसिजन कॅमशाफ्टमध्ये आपल्याला मोठ्या पद्धतीनं देखील बुलिश मोमेंटम येताना दिसू शकतो. असं हे एवढं पॉवरफुल या ठिकाणी हा चार्ट सेटअप या ठिकाणी क्रिएट झालेला आहे. आणि अशाच पर्टिक्युलर चार्ट सेटअपला आम्ही प्रॉपरली अनालाइज करून आमच्या या फ्री टेलिग्राम ग्रुपवरती, Investstock official free Telegram ग्रुपवरती रेकमेंडेशन दिलेलं होतं. तर हा होता प्रिसिजन कॅमशाफ्टच्या बाबतीमधला अनालिसिस. आता आणखी आपण काही 3 काउंटर्स पाहूया की ज्याच्यामध्ये अशाच पद्धतीचा एक मोमेंटम येणं अपेक्षित आहे किंवा ज्याला मल्टी इयर ब्रेकआउट म्हणतो ते येणं अपेक्षित आहे. तर त्यातला पहिला एक काउंटर आहे, त्याचं नाव आहे इंडियन कार्ड. आता इंडियन कार्ड ही जी कंपनी आहे ही क्लोथिंगच्या दरम्यान संदर्भातली कंपनी आहे, त्या सेक्टरमधली कंपनी आहे. तर आता या पर्टिक्युलर काउंटर जर का आपण नीट बघितलं तर आपल्या असं लक्षात येईल की या इंडियन कार्ड या कंपनीनं 2005मध्ये एक हाय केला होता, साधारणपणे 360 रुपयेच्या आसपास या पर्टिक्युलर काउंटरने हाय केलेला आहे. त्यानंतर सध्या अलीकडच्या काळामध्ये त्यानं 350 रुपयेच्या आसपास, 350 रुपयाच्या आसपास जानेवारी 2024मध्ये एक हाय त्याने बनवलेला आहे आणि त्यानंतर सध्या हा 297ला सध्या या ठिकाणी ट्रेड होतोय. तर या इंडियन कार्ड या पर्टिक्युलर काउंटरला जर का 360 रुपयेच्या आसपास जर का मल्टी इयर ब्रेकआउट जर का आला तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या आणखी मोठ्या लेवल्स या पर्टिक्युलर काउंटरमध्ये पाहायला मिळू शकतात. परंतु या ठिकाणी एक तुम्हाला मी एक अलर्ट देऊ इच्छितो, कारण की हा जो पर्टिक्युलर इंडियन कार्ड क्लोथिंग हा जो काही स्टॉक आहे हा एक इलिक्विड काउंटर आहे, म्हणजे याच्यामध्ये जो व्हॉल्यूम असतो हा अतिशय लो व्हॉल्यूम असतो. त्यामुळं या पर्टिक्युलर काउंटरमध्ये ट्रेडिंग करताना कमी क्वांटिटीने ट्रेडिंग करणं किंवा कमी क्वांटिटीने इन्व्हेस्टमेंट करणं हे अपेक्षित आहे. आणि जर का हा मल्टी इयर ब्रेकआउट जर का आला तर या पर्टिक्युलर पॉईंटपासून हा या ठिकाणी डबल देखील होऊ शकतो पुढच्या 2 ते 3 वर्षांमध्ये. तर हा एक पोटेन्शियल आहे इंडियन कार्ड या शेअरचं. आणखी एक शेअर आहे ज्याच्याबद्दल मी ऑलरेडी एक शॉर्ट बनवलेला आहे, रील बनवलेली आहे. जर का तुम्ही या पर्टिक्युलर काउंटरला बघितलं GIC housing finance, तर हा देखील या ठिकाणी तुम्हाला 2019 सालापासून एक राउंडिंग बॉटम कन्सॉलिडेशन देताना दिसतोय. या राउंडिंग बॉटम कन्सॉलिडेशनला साधारणपणे 290 रुपयाच्या आसपास ब्रेकआउट येणं अपेक्षित आहे. जर का हा 290 रुपयाच्या आसपासचा ब्रेकआउट जर का आला तर आपल्याला येणाऱ्या काळामध्ये साधारणपणे 400 रुपयापर्यंतच्या लेवल्स किंवा जो त्याचा लाईफ टाईम हाय आहे तिथंपर्यंतच्या देखील लेवल्स येणाऱ्या काळामध्ये म्हणजे 3 ते 5 वर्षांमध्ये आपण कन्सिडर करू शकतो येताना दिसू शकतात. तर या देखील तुम्ही शेअरचा अभ्यास करावा. हा देखील चांगला राउंडिंग बॉटम प्राइस पॅटर्न आहे. जवळपास ही देखील जवळपास 6 वर्षांची कन्सॉलिडेशन या ठिकाणी मला दिसते आहे. त्यानंतर आणखी एक इंटरेस्टिंग पॅटर्न या ठिकाणी मी तुमच्यासोबत शेअर करू इच्छितो, तो म्हणजे आहे मॉरपॅन लॅबोरेटरीजचा. मॉरपॅन लॅबोरेटरीचा जर का तुम्ही चार्ट नीट बघितला तर तुमच्या असं लक्षात येईल, या पर्टिक्युलर काउंटरने जवळपास 1999 साली 220 रुपयाचा हाय केलेला होता आणि त्या पर्टिक्युलर पॉईंट नंतर हा कंटिन्युअसली खालती होता, एक बेरिश टेरिटरीमध्ये होता, हा डाऊन ट्रेंडमध्ये होता आणि त्यानंतर जवळपास मागच्या 20 ते 25 वर्षांपासून हा कन्सॉलिडेशन फेजमध्ये चाललेला आहे. साधारणपणे 70-80 रुपयाच्या त्या झोनमध्ये या पर्टिक्युलर मॉरपॅन लॅबोरेटरीजमध्ये आपल्याला एक पॅटर्न बनताना दिसतोय आणि हा एक छान असा राउंडिंग बॉटम पॅटर्न या ठिकाणी बनलेला आहे. आणि या पर्टिक्युलर मॉरपॅन लॅबोरेटरीजला जर का आता 80 रुपयाच्या वरती सध्या एक मॅसिव्ह ब्रेकआउट ऑलरेडी आलेला दिसतोय मला, तर हा पर्टिक्युलर जर का ब्रेकआउट इंटॅक्ट राहिला तर आपल्याला या ठिकाणी 120 150 रुपयापर्यंतच्या देखील लेवल्स पुढच्या काळामध्ये आपल्याला येताना दिसू शकतात. परंतु हा देखील जो काही पीक आहे किंवा ही जी काही तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची ती देखील तुम्हाला कमीत कमी 2 वर्षाच्या दृष्टिकोनातून इथं करणं अपेक्षित आहे. ही या ठिकाणी इमिजिएटली असं तुम्हाला रॅपिड मोमेंटम मिळेलच अशी या ठिकाणी कुठल्याही प्रकारची शाश्वती नाही आहे. परंतु हे मोठे पॅटर्न्स आहेत आणि या पर्टिक्युलर पॅटर्न्सना इन्व्हेस्टमेंट करताना आपल्याला लॉंगर ड्युरेशनच्या दृष्टिकोनातून इन्व्हेस्टमेंट करणं हे अपेक्षित असतं. तर आशा करतो या शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून जे काही अनालिसिस मी तुमच्यासोबत शेअर केलं ते तुम्हाला आवडलं असेल. जर का आवडलं असेल तर या व्हिडिओला लाईक करावं आणि Investstocks Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.